काय चाललंय?
धुते या.
का?
काळ्या बसला होता ना.
काळ्या?
आ कुत्रा.
कोण काळ्या? ठेवू का?
हा, घाण करून जातो बसून बसून.
मित्रांनो, हा आमचा काळ्या, त्याला काळ्या म्हणतो आम्ही.
मग लहानपणीपासून आपण पाळलोय ना त्याला.
हम्म.
झालं एवढं धुतलं की झालं. काय म्हणता?
काय नाही, कटाळा आलाय,
हा,
कटाळा आलाय
कशाचा?
असाच. तुझं झालंय ना? उरकलंय ना तुझं?
हा, आता तिकडंच चालली मी. शिमला हे दूध कसं काय काय माहिती. आपण आपण सारखं
कसं काय वाटतंय मित्रांनो आमच्या इथला परिसर?
थोडा वाईट आहे वातावरण, थोडं वाईट आहे. माझं पाय घाणे,
हम्म. काढ की पाय नाही चप्पल.
चप्पल घाणे.
हम्म. हम्म. कॅमेरामॅन, कॅमेरा मॅन नाही, कॅमेरा लेडी. जाऊ दे सासूबाईंचं, जाऊ दे.
मी दिसत नाही किंवा
मागचं चालू आहे कुठं?
कसं करायचं?
तिकडे तर आता.
नमस्कार मित्रांनो, माझा आता झालेला आहे स्वयंपाक. थोडी निवांत झाली. सिरियस नाही, सिरियसली बोलती. कुत्र्यांचा कालवा. इथे बसली माझी फॅमिली. फॅमिलीमध्ये एक मेंबर नाहीये. ई दिदू स्वरा खातिया. दिदे काय खाती?
जेवण करते म्हणा.
काय खाती? जेवण होय. कोण चारते तुला? तुला कोण चारते? कुठं आहे आजी? ही आजी होय. आजी इकडे बघा व.
मग मग दोन तीनदा गेले की. आता दोघंच गेलो.
आजी इकडे बघा की फोन कर. ले माग बघावं लागते.
पडशील तोंडावर.
चारताय पुरीला.
तिला चारायला चाललंय. एक बसलाय रुसून.
कुठे गेला फुगलेला? ए ए ओमकार या इकडे या की, इकडे या की. तू म्हणतो ना लाईक अँड सबस्क्राईब, तुला म्हणा येतो ना? कुत्र्यान झाले कालवा झालंय है ना वो.
पडशील का?
पिलो पिलो पळताय कशाला?
पडशील पोरे.
बोल की,
आले.
बोल की,
तू बोल की दाद्यावानी, बोल की काय.
मला पा दे की, दे की.
बोल ना दादावानी. तिला चारते.
छी घाणेरडा, छी
बया.
घाणेरडा आहे दिदे. आजी काय करताय हो?
अगं ते कुठल्या गाडीत बसले होते?
आली आजीकडं.
गेले नाही अजून घरी.
सगळी पाहिजे तर फॅमिली म्हणले.
होय होय.
ते दवाखान्यात जाणार होते.
आजी बसली.
केला का
बसली या.
चहा पाणी पेला का?
चहा पाणी पिले, परतोंड खेळवत बसली.
<laughs>
इंदापूर गाडी होती आणि ती हा ती म्हणल्या तिथं गाडी थांबणार असली तर बसेल ती.
ओमकार फुगलाय आपला हो का?
आता इंदापूर गाडीत होत्या.
कुठं?
मामांकडे फिरवू का? <laughs> दिसते की
मला बी आलता फोन, मी म्हणलं गेले ते
दीदी आली होय. भैया दीदी मला पास देत नाही, दीदी मला पास देत नाही.
हम्म.
मला पा दे की. मी काय घाण दिसते का? मला पा देत नाही तू.
दवाखान्यात
हित हित हित. हम्म. गोड गोड आहे
बंद चालू होता की फोन.
आहे का नाही?
मग असं
कुत्र्यांचा लय कालवा झालाय.
ते तिकडं ते बोल.
बाय बोल ग आपलं, बोल ग, बोल की.
हॅलो.
त्या दवाखान्यात जाणार.
काय करताय म्हणा?
चालते पाणी ओतू नको.
काय चारताय?
आता ते चांगला फोन द्यायला पाहिजे होता ना त्यांनी.
<laughs> खाल्लेलं दाखवते का काय? मला आता काय बोलायला सुचा नाही.
त्यांचा बी एक होता ना चालू होता ते नानाचा.
मी किती घाण दिसते. मी घाण दिसते होय तुला?
इकडे चला म्हणलं होतं मी, आता इकडे बी नाही आले.
ये ये ये.
तर आता मित्रांनो अंधार पडायला लागले, काही दिसा नाही. मला हसलं मी काहीच करणार नाही. राहू द्या मग करायचं.
इकडं मग अंधार पडायला लागलाय.
तर हाय मित्रांनो आणि बहिणींनो, मी लय काय
<laughs> काय म्हणते म्हणते मी लय काळा दिसतोय. ए कृष्णा, कृष्णा काळा नसतो, सावळा असतोय. हाय का नाही वा?
खेळत आहे की भांड काढतोय उन्हात काळपसलं.
काय म्हणताय?
सावळा असतोय सावळा,
हे
हा
काळा म्हणत नाही ते. कृष्णा काळाच असतो. कृष्णा सावळा, इथर सावळा.
मी काय खरं खर्च करीत नाही का काय?
मग
कृष्णा कावळा
कपके
ए
दिसतच नाही. आज नाही हसला तुम्ही.
अजय हस का?
त्याला हसणं नाही म्हणतात, हसावणं म्हणतात.
हा काय बोल की, काय बोला येतं का नाही?
आता दिसा नाही बाळा, बाय कर रे.
एक एक म्हातारी किती तास बोलते. चार पोरं असते ती, मग किती असते.
आपलं
हा आता क्लिअर दिसते ते बघा.
इकडे दाखव ना सर, आहे का?
अरे दादाडी थांब र. हा बघ की, बोल की.
तू बोल ना, तुझ्या हातात आहे ना, बोल की काहीतरी, काय का बसली.
बर धर बोल. हा धर बोल.
तर हाय मित्रांनो आणि बहिणींनो, तुम्हाला सगळ्याला माझा पुन्हा एकदा नमस्कार.
इंग्लिश आला इंग्लिश. मी दिवसभर खेळायला येतो.
हं. मी दिवसभर खेळायला गेलतो. इथं आजी आता बोंबालते माझ्यावरती आणि आता चालतो. मगाशी आलतो आणि बॅट राहिलेली वरतीच आणि बॅट हुडकाय गेलो, बॅट मिळेच नाही. मग जस्ट आता चालू आहे. काका बसला तिथे हसतात. <laughs> होई लगेच.
वराटची म्हणते का बोंबलती म्हणते येडा.
झाला.
तर मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.
तर बाय बाय.